मी पुन्हा येईन असा आत्मविश्वास आहे तर पक्ष फोडाफोडी कशाला करता? ठाकरेंचा भाजपला खोचक सवाल. आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने शिवसेना ठाकरे गटाने मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आज उद्धव ठाकरे हे मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पनवेल, खोपोली, उरण या ठिकाणी जाहीर सभा झाल्या. या सभेतून ठाकरेंनी आगामी निवडणुकीत भाजपचा पराभव करण्याचं आवाहन करत जोरदार पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. आता फक्त कार्यालयाचे उद्घाटन आहे तरी अशी गर्दी, विजयाच्या मिरवणुकीला किती गर्दी असेल? छत्रपतींच्या जिल्ह्यात पवित्र भगवा फडकणार नाही तर कोणाचा फडकणार? पुन्हा भाजप आल्यास ही शेवटची निवडणूक ठरेल. आज दिल्लीतले सांगतात की पुन्हा येईन, एवढा आत्मविश्वास आहे, मग पक्ष का फोडता? संकटात ज्यांनी साथ दिली त्यांना तुम्ही संपवायला निघाला. शिवसेनेने तुम्हाला खांद्यावर बसून महाराष्ट्र फिरवला, नाहीतर खांदा द्यायला चार लोक नसती, अशी खोचक टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे.
आत्ता तर फक्त आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि कार्यालयाच्या उद्घाटनाला एवढी गर्दी असेल तर विजयाच्या मिरवणुकीला किती असेल? आणि जागा आपण जिंकणारच, जिंकावीच लागेल. कारण संजय राऊत आपण जे बोललात ते बरोबर आहे की हा मतदारसंघ रायगड आणि मावळ म्हणजे एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला राजधानी, आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? या निवडणुकांमधला प्रचार हा तसाच राहणार आहे, कारण आजपर्यंत असं काही नाही की या देशात ही पहिली निवडणूक होते. पण कदाचित पुन्हा जर का भारतीय जनता पक्षाचं सरकार चुकून आलं तर ही या देशातली शेवटची निवडणूक ठरेल. आणि मला खात्री आहे, आजपर्यंत काही जणांनी छातीठोक सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आज सुद्धा दिल्लीतले सांगतायत तेच पुन्हा येणार. पण पुन्हा येणारे अगदी स्वतःच्या घरामध्ये जातात, ते पुन्हा लोकसभा किंवा विधानसभेमध्ये येऊ शकत नाहीत. आणि एवढंच जर का त्यांना आत्मविश्वास आहे मी पुन्हा येईन, मग फोडाफोडी कशाला करताय? पक्ष फोडला एकतर तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला संकटामध्ये ज्या पक्षाने साथ सोबत दिली त्या शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. एवढे नतद्रष्ट मला नाही वाटत या राज्यामध्ये आणि या देशात राजकारणी यापूर्वी जन्माला आले असतील.
जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून महाराष्ट्र फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा चार लोक जमली नसती. ही तुमची परिस्थिती होती आणि तीच वेळ आता परत आलेली. इथल्या खासदारांनी गद्दारी तर केलेलीच आहे, त्याला तर आडवा करायचाच, आडवा करायचाच, कोणत्याही परिस्थितीत करायचा. पण दुसरी लोक जे सरकार सर्वपक्षीय शेठ आहेत, सरकार आपल्याकडे येऊ द्या, आपलं सरकार येऊ द्या, आपल्याकडे येतील, त्यांचं येऊ द्या त्यांच्याकडे जातील, म्हणजे हे सर्वपक्षीय शेठ आहेत. कुठेही गेलं तरी आपलं आपलं दुकान चालू. हे दुकान चालवणारी जी काय आता लोक आहेत, दुकानदार, दुकानदार म्हणजे ते ह्या राजकारणातले, इथे कोण दुकानदार आले असतील त्यांच्याबद्दल नाही मी म्हणत, ही यांची दुकानं आता बंद करायची आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.